नमस्कार, दैनिक Marathwada Netaमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज बोलण्याचं विशेष कारण की आपल्या लातूर या भूमीमध्ये एक असे अवलिया आहेत ज्यांच्याबद्दल मी बोलणार आहे. त्यांना हे आवडणार पण नाही, ते व्हिडिओ पाहतील नाही माहीत नाही, पण आम्हाला आवर्जून असं वाटतं की त्यांचं जे कार्य आहे, त्यांचं जे काम आहे हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायला पाहिजे आणि आजकालच्या युवा पिढीला एक आदर्श व्यक्तिमत्व, एक दिशा देणारं व्यक्तिमत्व कोण आहेत तर ते लातूरचे सुपुत्र चार्टर्ड अकाउंटंट श्री Abhay Bhutadaji आहेत. त्यांच्याबद्दल बोलायला आ, काही वेळ, काही तास, दिवस हे कमी पडतील निश्चित. भैया तुम्हाला आवडणार नाही, मी माफी मागून बोलतो, पण आपण जे कार्य करत आहात की म्हणतात ना की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, ते देणं देण्याचं काम तुम्ही करत आहात. आज आपण पाहत आहात अनेक लोक दिवाळी असेल, कुठलाही सण उत्सव असेल, मदत असेल, काही पण असेल, हे देतात इतकुस आणि दाखवतात इतकं. रील्स मध्ये तुम्ही पाहतात की लोक गिफ्ट देताना फोटो काढतात, दान देताना फोटो काढतात, त्याचा गाजावाजा करतात. पण Abhay Bhutada साहेब हे ह्या हाताचं ह्या हाताला नाही तर ह्या बोटाचं ह्या बोटाला सुद्धा ते कळू देत नाहीत. अनेक गुरुकुल आहेत, अनेक गोशाळा आहेत, राम मंदिर जन्मभूमी असेल, अनेक ठिकाणी त्यांनी सढळ हातानं मदत केली. पैसा तर सर्वांकडे आहे, पण जी दानत लागती ना, ती दानत अभय भैया तुम्हाला दिलेली आहे. आम्हाला लातूरकरांना सौभाग्य वाटतं की या भूमीमध्ये तुमचा जन्म झालेला आहे, कारण की देशामध्ये अजित प्रेमजी असतील, आम्ही ऐकतो, आमची आजी आजोबा आम्हाला गोष्ट सांगायचे की राजा हरिश्चंद्राला स्वप्नामध्ये त्यांनी दान दिलं होतं, तर दुसऱ्या दिवशी ते राज दरबारामध्ये येऊन त्यांनी ते दान दिलं. तुमचं जीवन चरित्र मी सांगत असताना सुद्धा मला भीती वाटत आहे भैया की तुम्ही काय विचार करताल माझ्याबद्दल, पण तुमचं व्यक्तिमत्व जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेलं पाहिजे. एक लातूरचा मुलगा पुण्यासारख्या शहरामध्ये जातो, एक रुपयाही घरचे न घेता तुम्ही तुमचं शिक्षण पूर्ण करता. तुम्ही काय काय केलं, कसं कसं केलं हे तुम्हाला माहित आहे भैया.
माझी विनंती असेल की तुमच्याबद्दल जास्तीत जास्त लोकांना माहिती मिळू द्या. माझी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर विनंती करू इच्छितो की मला तुम्ही इंटरव्ह्यू घेण्याची संधी द्या. तुमच्या प्रसिद्धीसाठी नाही, तर जे आज भारतातील युवा पिढी आहे, ज्यांना काहीतरी करायची इच्छाशक्ती आहे, पण म्हणतात ना कुठंतरी एक स्पार्क लागतो, ते स्पार्क तुम्ही आहात, ते मार्गदर्शक तुम्ही आहात, ते दिशादर्शक तुम्ही ठरणार आहात की ठरवल्यानंतर काय होतं. तर Abhay Bhutada सारखा एक सामान्य कुटुंबातला माणूस हा आज देशातला सर्वात मोठा सीए बनू शकतो. सर्वांना एकच कळकळीची विनंती करायची आहे, जितकं दान सरकारनं मदत केलेली आहे, जेवढी मदत सरकारनं केलेली आहे तेवढीच मदत Abhay Bhutada फाउंडेशनच्या माध्यमातून सीए अभयजी भुतडा यांनी केलेली आहे. जास्तीत जास्त लोकांनी आज मराठवाड्यामध्ये जे सुलतानी आसमानी संकट आलेलं आहे, शेतकरी राजांना अजून तरी मदत मिळालेली नाही. मायबाप सरकारला एकच विनंती आम्ही करू इच्छितो की ज्या वेळेस दानशूर लोक समोर येतात त्यांची पण पाठ थोपटण्याचं, त्यांच्या कार्याचं गौरव करण्याचं काम तुम्ही करायला पाहिजे. आज औशामध्ये असेल, उदगीरमध्ये असेल, ज्या पद्धतीनं त्यांनी केलं ते कुठेही आले नाहीत, ना औशाला आले ना उदगीरला आले. त्यांना प्रसिद्धीपासून ते दूर राहतात. निश्चित ते मदत करतात, पण ते गरजूंनाच मदत करतात. पैसा आहे म्हणून ते पैशाला उधळपट्टी करत नाहीत. ज्याची जेवढी गरज आहे, खरंच त्याला गरज आहे का हे तपासून घेतात. आणि तुमच्या नावातच अभय आहे, तुम्हाला कसल्याच पद्धतीचं भय नाही भैया. तुमच्या माग प्रभू परमात्मा श्री राधा राणी, श्री ललिता त्रिपुरा सुंदरी आणि सर्व देवांचा आशीर्वाद लाभो. आमच्यासारख्या युवकांसाठी तुम्ही समोर येऊन तुमचे जे बी खडतर प्रवास आहे त्याच्यावर तुम्ही कशी मात केली, काय काय दिवस तुम्ही भोगले. आज लोकांना तुमचा पैसा दिसतो भैया, पण तू त्या मागचे तुमचे कष्ट, तुमची मेहनत, तुम्ही जे उपाशी दिवस काढलेले आहेत हे लोकांना माहित होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं जास्तीत जास्त महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील नव्हे तर जगातील प्रत्येक भारतीयांना तुमचं व्यक्तिमत्व काय आहे, तुम्ही कोण आहात, कसा तुमचा प्रवास घडला, तुम्ही मला सांगा. हिंदी, मराठी, माझी इंग्लिश चांगली नाही पण मी प्रयत्न करेन, तुमची इंटरव्ह्यू घेण्याची संधी द्या. आणि मायबाप लोकांनो, ज्या पद्धतीनं लातूरातील Abhay Bhutada असतील, विठ्ठल रुक्मिणी देवस्थान असेल, सिद्धिविनायक मंदिर असेल, अनेक लोक सरसावलेले आहेत. पण योग्य वेळी जर आपल्या राजाला, बळीराजाला मदत नाही मिळाली ना, इतका पैसा देऊन पण काही सुद्धा फायदा नाही. आज एक व्यापाऱ्यांची आम्ही बघत आहोत की लोकांच्या दिवाळ्या जशा पाहिजेत, ज्या पद्धतीनं पाहिजेत त्या पद्धतीनं झालेल्या नाहीत. कारण की शेतकऱ्याकडेच जर पैसा नसेल तर मार्केट चालणार कुठून? लातूरची बाजारपेठ ही प्रामुख्यानं सोयाबीनवर आधारित बाजारपेठ आहे. येणारे पीक जे आहे, मूग, हरभरा आहे, बाकी जे पिकं आहेत, या पिकाला शेतकऱ्याला जर तात्काळ मदत केली, शेतकरी कधीच खचून जात नाही. या ठिकाणी कुसुमाग्रजची कविता आठवते, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा सर, फक्त लढ म्हणा. त्यामुळं अभय भैया आपल्या कार्याला त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि अनेक लोकांकडे करोडो नाही, अरबो नाही, खरबो रुपये आहेत, पण जी दानत भैया तुमच्यात आहे ना, त्या दानतला माझा सल्यूट आहे. असेच तुमच्या हातानं कल्याण, जगाचं कल्याण हो तुमच्या हातून. लातूर, मराठवाडा, भारत पुरतं मर्यादित न राहता तुमचं कार्यलोक साता समुद्रा पल्याड सुद्धा तुमचं कार्य हो आणि युवकांना खचून न जाता त्यांना मार्गदर्शक म्हणून तुम्ही येणाऱ्या काळात समोर येऊन तुम्ही कार्य करावं, एवढीच मी मराठवाडा नेता या व्यासपीठावरून तुम्हाला विनंती करतो भैया. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चुकल्यास कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
अखंड चाळीस वर्षांचा प्रवास, जनतेचा विश्वास, लोकशाहीचा श्वास, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारांना फास, आधुनिकतेची धरून कास, दैनिक मराठवाडा नेता जे लातूरात तेच नांदेड, बीड, हिंगोली, धाराशिवसह महाराष्ट्रात आणि देशात सर्वांचा चाहता मराठवाडा नेता. यूट्यूब, फेसबुक सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.